नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की निरोगी जीवनशैली अवलंबण्यासाठी काय केलं पाहिजे हे माहीत असूनसुद्धा आपण का ते अवलंबू शकत नाही. जसं याआधी आपण पाहिलं लाईफस्टाईल डिसिजेस होण्याची कारणं, ती कारणं कशामुळं होतात, ती होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, हे सर्व माहीत असूनसुद्धा आपण का अवलंबत नाहीत त्या प्रणाली की जेणेकरून लाईफस्टाईल आजारांपासून आपण लांब राहू. या व्हिडिओमध्ये त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांना निरोगी जीवनशैलीबद्दल माहिती असूनही तिचा अवलंब करता न येण्यामागचे अनेक कारणे आहेत. जसं की सवयी बदलणे कठीण असते, ताणतणाव आणि मानसिक आरोग्य, जीवनशैलीतील अडथळे जसे की वेळेचा अभाव, तंत्रज्ञानाचा अतिवापर, झटपट समाधानाची सवय आणि पर्यावरणीय घटक असतात. या ठिकाणी आपण पाहणार आहोत सवय बदलणे कठीण असते कारण नकारात्मक सवयींची पकड खूप मोठी असते. काही सवयी बदलणे खूप कठीण असू शकते कारण ते आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलेले असतात. दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये अवास्तव ध्येय, म्हणजे खूप मोठी ध्येय निश्चित केल्यास ते पूर्ण करणे कठीण होते आणि त्यामुळे व्यक्तीला निराश वाटू शकते. मानसिक आणि भावनिक घटक सुद्धा असतात, ज्याच्यामध्ये तणाव व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर स्ट्रेस किंवा तणावाचे व्यवस्थापन करणे हे निरोगी जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग असते, परंतु ते अनेकदा कठीण वाटते. आणि काही काही वेळेला झटपट समाधान म्हणजे क्विक सोल्युशन पाहिजे असतं आपल्याला. तंत्रज्ञानामुळे आपल्याला झटपट समाधान मिळवण्याची सवय लागलेली आहे. याचाच परिणाम म्हणून जंक फूड सारखे सवयीचे पदार्थ टाळणे अधिक कठीण होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उरलेले जे काही कारणं आहेत तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. Thank you very much.